ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाची विश्वरूप पाहण्याची इच्छा, भाग पहिला. ओवी आहे 81 ते 88 आणि गीतेचा श्लोक आहे तिसरा. अर्जुनाने भगवंतांच्या विभूती जाणून घेतल्या. त्याला परमात्म्याचं ज्ञान झालं. परमात्मा सर्व विश्वरूपानं नटलेला आहे हे कळून आलं. तेच भगवंतांचं विश्वरूप आपल्याला पाहण्याची इच्छा आहे असं अर्जुन भगवंतांना सांगत आहे. श्लोक तिसरा. एवम एतद्यथार्थत्वम् आत्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपम ऐश्वरम पुरुषोत्तम. हे परमेश्वरा, तू स्वतःविषयी हे जे सांगितलेस त्याप्रमाणे हे पुरुषोत्तमा, हे तुझे ऐश्वर्ययुक्त विश्वरूप प्रत्यक्ष पाहण्याची माझी इच्छा आहे.
मग बोलिला तो किरीटी, म्हणे तुम्ही केली जे गोठी, ती या प्रतीतीची दिथी निवाली माझी.
मग तो अर्जुन म्हणाला, देवा, तुम्ही मागे 10व्या अध्यायात जी गोष्ट सांगितलीत त्या योगाने माझ्या अनुभवाची दृष्टी शांत झाली.
आता जयाचे निसंकल्पे हे लोक परंपरा होय हारपे, जया ठाया ते आपणपे मी ऐसे म्हणसी.
आता ज्याच्या संकल्पने ही लोकांची मालिका उत्पन्न होते व नाहीशी होते आणि ज्या स्थानास तू मी असे म्हणतोस,
ते मुद्दल रूप तुझे, जेथून ये द्विभुजे हन चतुर्भुजे, सुरकार्याचे निव्याजे घेवो घेवो येसी.
जेथून ही दोन हातांची अथवा चार हातांची रूपे देवाचे कार्य करण्याच्या निमित्ताने वारंवार घेऊन येतोस ते तुझे मूळ स्वरूप होय.
पै जलशयनाची या अवगणिया, का मत्स्य कूर्म इया मिरवणिया, खेळू सरलिया तू गुणिया साठविसी जेथ.
हा अवतार कृत्यांचा खेळ संपल्यानंतर क्षीर समुद्रात झोप घेण्याचे सोंग किंवा मत्स्य, कूर्म इत्यादी अलंकार यांना तू गारुडी जेथे ज्या मूळ स्वरूपात साठवतोस.
उपनिषदे जे गाती, योगिये हृदयी रिगोनी पाहाती, जया ते सनकादिक आहाती पोटाळूनिया.
उपनिषदे ज्याचे वर्णन करतात, योगी लोक आपल्या हृदयात शिरून ज्याचा साक्षात्कार करून घेतात, ज्याला सनकादिक संत मिठी मारून राहिलेले आहेत.
ऐसे अगाध जे तुझे विश्वरूप कानी ऐकीजे, ते देखावया चित्त माझे उतावीळ देवा.
असे जे अमर्याद असलेले तुझे विश्वरूप कानाने मी ऐकतो ते पाहण्याकरता देवा माझे चित्त फारच उत्कंठित झाले आहे.
देवे फेडून या साकड, लोभे पुसिली जरी चाड, तरी हेची एक वाड आर्ती जी मज.
माझा संकोच दूर करून देवाने प्रेमाने माझी इच्छा काय आहे असे ज्या अर्थी विचारले आहे तर महाराज मी असे सांगतो की हीच एक मला मोठी तीव्र इच्छा आहे.
तुझे विश्वरूप आघवे, माझी ये दिठीसे गोचर होवावे, ऐशी थोर आस जीवे बांधून आहे.
तूच या विश्वात भरलेला आहेस हे पूर्णपणे माझ्या या डोळ्यांना दिसावे अशी मोठी इच्छा मी मनात बाळगून राहिलो आहे. भगवंतांनी अर्जुनाला विज्ञानासहित ज्ञान सांगितलं. सर्व विश्व परमात्म्यातूनच आकाराला येतं व त्यातच पुन्हा लय पावतं. सर्व विश्व हे परमात्मा स्वरूप आहे हेही सांगितलं. हे सर्व अध्यात्मज्ञान प्रत्यक्ष परमात्म्याच्या मुखातून ऐकण्याचं भाग्य अर्जुनाला लाभलेलं होतं. नाहीतर पूर्वीही व्यासनारदादिकांनी गायलेला भगवंतांचा महिमा त्याने ऐकलेला होता, पण त्यावेळी त्यातील त्याला मतितार्थ कळला नव्हता. आता प्रत्यक्ष भगवंतांनी सर्व ज्ञान दिल्यावर आता त्याच्या सर्व आशंका फिटलेल्या आहेत. नंतर भगवंतांनी अर्जुनाला आपल्या विभूती सांगितल्या. सर्व जग परमात्म्याने एका अंशानच व्यापलेलं आहे हे भगवंतांच्या मुखातून ऐकून अर्जुनाला त्यांचं विराट रूप पाहण्याची इच्छा झाली. एका अंशाने सर्व जगत व्यापणारा परमात्मा अखंड एकरस कसा असेल याबद्दल त्याला कुतूहल निर्माण झालं. ऐश्वर्याने युक्त असे भगवंतांचं रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनानं एकदम आपली इच्छा व्यक्त न करता प्रथम भगवंतांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आपले अज्ञान समूळ नाहीसे झाले याची कबुली दिली. विश्वरूप पाहण्याची आपली इच्छा भगवंतांना बोलून दाखवावी की नाही याबद्दल त्याच्या मनाची चलबिचल झाली. पण भगवंतांना विचारलंच नाही तर ते रूप आपल्याला बघताच येणार नाही असंही लक्षात येऊन शेवटी त्यांना आपलं मनोगत बोलून दाखवलं. ज्ञानदेवानी अर्जुनाचं मनोगत स्पष्ट करताना श्लोकाचा अर्थ विस्ताराने सांगितलेला आहे. अर्जुनाच्या म्हणण्याचा आशय स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की 10व्या अध्यायात ज्या भगवंतांनी विभूती सांगितल्या त्या ऐकल्यावर त्याचे बौद्धिक समाधान झालं. सर्व विश्वात तोच एक व्यापून आहे हे त्याला बौद्धिक पातळीवर कळलं, पण ते त्यांचे मूळ रूप ज्याला श्लोकात ऐश्वर्यम असं म्हटलेलं आहे ते पाहण्याची इच्छा झाली. बुद्धीच्या पातळीवर जी गोष्ट कळली होती ती प्रत्यक्ष अनुभवण्याची त्याला इच्छा झाली. स्वतः परमात्मा जे आपले परमधाम म्हणून सांगतो, ज्याच्या संकल्पानं ही सृष्टी आकाराला येते आणि पुन्हा त्याच्यातच लयाला जाते, देवकार्यासाठी जो द्विभुज व चतुर्भुज रूप घेऊन अवतरतो, मत्स्य कुर्मादी अवतारांचे प्रयोजन संपल्यावर अवतार कृत्यांचा खेळ संपवून जो क्षीर समुद्रात झोपेचे सोंग घेऊन राहतो, ही सर्व रूपे तो ज्या मूळ रूपात साठवून ठेवतो ते मूळ रूप अर्जुनाला पाहण्याची इच्छा झाली.
त्या मूळ रूपाची उपनिषदांनी स्तुती केलेली आहे. योगीजन तेच रूप आपल्या हृदयात साठवून ठेवतात. त्याचा अनुभव घेण्यासाठी ते आसुसलेले असतात. असे ते मूळ रूपच विश्वरूपाने प्रकट होत असते. तर त्याचे ते समग्र विश्वरूप कसं असावं हे पाहण्याची त्याला इच्छा झाली. आता अर्जुनाला परमात्म्याचे अंशात्मक रूप पाहण्यापेक्षा त्याला ते समग्र ऐश्वर्य रूप म्हणजेच विश्वरूप पाहावं असं वाटू लागलं. ज्ञानदेवानी ऐश्वर्य रूपाचे भाषांतर विश्वरूप असं केलेलं आहे. ज्ञानदेवानी ऐश्वर रूपाचे भाषांतर विश्वरूप असं केलेलं आहे. इतके दिवस ज्या विश्वरूपाबद्दल तो कानानी ऐकत होता ते पाहायला तो आता उतावीळ झालेला आहे. ज्ञानदेवांच्या भगवंतांनी सांगितलं होतं की चाड सांगे. अर्जुनाला त्याची काय इच्छा आहे ते त्यांनी विचारलं होतं. प्रत्युत्तरे अर्जुन सांगतो की ते विश्वरूप पाहण्याचीच आपली मोठी इच्छा आहे. भगवंत सर्व विश्वात भरलेला आहे हा अनुभव त्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी घ्यायचा होता. पुढे त्याने विश्वरूप दाखवायचे की नाही ही गोष्ट भगवंतांवर सोडलेली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.